Morning friends, कसे आहेत आपण सर्वजण? I hope तुम्ही खूप छान असाल. श्री स्वामी समर्थ. अ, मित्रांनो, व्ही पी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे जी खूप फेमस अशी पंधऱ्याची स्टँडवरची मिसळ. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे इथली सगळे मिसळ वगैरे काय आहे. मित्रांनो, या मिसळचं खूप नाव आहे. अ, तुम्ही यूट्यूबला बघा, इंस्टाग्रामला बघा. पंधरा स्टँडवरची मिसळ म्हणले की खूप लोक येतात, पुण्याहून लोक इथं खायला येतात. मित्रांनो, बारामतीमध्ये आपल्याला मिसळ मिळते, पण अशी मिसळ नक्की काय आहे हे आपण सगळं जाणून घेणार आहे. मित्रांनो, हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर तुम्ही लाईक करत चला. अ, काही अ, मित्रमंडळी फक्त व्हिडिओ पाहतात, त्याला लाईक करत नाही. एवढं कष्ट करून आम्ही ब्लॉग बनवतो. मित्रांनो, एक लाईक मिळाला तर आम्हाला प्रोत्साहन मिळतं. तर मित्रांनो, प्लीज लाईक करत चला. जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकत जाऊ, चांगली माहिती देत जाऊ. आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. कमेंट जर तुम्ही केल्या तर आम्हाला कळतं. काही चुकलं असेल तरी कमेंट करा, तुम्हाला काय सांगायचं असेल तरी कमेंट करा. तुम्ही एखाद्या खराब व्हिडिओला कमेंट करता, लाईक करता, ते लाईक वाढत जातात. असं करू नका मित्रांनो. यूट्यूबमध्ये बरेच लोक ब्लॉग शूटिंग करतात, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नक्की लाईक करत चला, नसते व्हिडिओ बघू नका. श्री स्वामी समर्थ. आपण जाऊया. तर हे पहा मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलेलो आहे. अ, काउंटरलाच असणारे जे मालक अ, श्री स्वामी समर्थ स्टँडवर मिसळ आहे. अ, हे नवनाथ किसन आहेत. यांनी अ, ह्यांना आपण जाणून घेऊया की अ, मिसळ वगैरे अ, त्यांनी कधी सुरुवात केली किंवा काय केलं. या गोष्टी अ, मला पण माहीत नाही, मी पण फर्स्ट टाईमच आलेलो आहे. अ, आणि खरंच मी तुमचं नाव ऐकून आलो आहे. तर तुम्ही अ, कधीपासून चालू केलं हे?
हे आता आमची चौथी पिढी आहे.
अच्छा. आणि अ,
आजोबा, वडील, आम्ही आता आणि आमची पोरं बस, आम्ही सगळे भाऊ भाऊच आहे.
अच्छा. हां
हां, आणि रोजचे रोज सगळं तयार, शेव पापडीपासून सगळं रोजचे रोज. संपलं की बंद, तीन वाजता बंद करतो आम्ही.
हां हां अच्छा.
हम्म.
हं, हं. ठीक आहे. अ, तर स्टँडवरच तुम्ही का चालू केली? म्हणजे मिसळ तुम्ही असं बाहेर पण तुम्ही करू शकता ना?
नाही, वडिलांनी पहिलं स्टार्ट घेतलं होतं ना, जवळजवळ आता ह्याला चाळीस वर्ष झाली.
सहा
नवीन तीस, जुनं बी एस टीचं आमच्याकडे.
अच्छा.
हां,
आणि अ, ही टायमिंग किती दिवसभर चालू?
नाही, सकाळी साडेसातला मिसळ चालू होते, तीन वाजेपर्यंत.
तीन वाजेपर्यंत.
म्हणजे आता हे वारवल्यापासून तीन वाजेपर्यंत. पहिले एकला संपायचे, अकराला संपायचे.
आणि आता मिसळीमध्ये तुम्ही जे फरसाणा वापरताय तुमचा हा
स्वतः स्वतः तयार करून.
स्वतःच आहे फरसाणा?
स्वतः तयार करायचं. शेव पापडी चिवडा बुंदी सगळं रोजचे रोज तयार करायचं, तेवढंच विकायचं बंद.
सगळं स्वतःचा. अच्छा, तुम्ही बाहेर फरसाणा वगैरे देता का?
आता पावशेरवर देतो आम्ही कोणाला, म्हणजे आता एखादा घरगुती न्यायचा असला ऐंशी रुपये पावशेर.
तर देता तुम्ही? देता. ओके.
आम्ही चौघं भाऊ भाऊ, गडी नाही.
अं, मित्रांनो, अं, मला हे सांगायला तुम्हाला आवडेल की अं, ह्यांच्यामधनं म्हणजे असं बा बाहेरचं कोणी नाही आहे, अख्खं घरदार इन्व्हॉल्व आहे, फॅमिली आहे. आणि बघा किती अं, हां, अच्छा.
आणि मी थोरला आहे, आपण
अं, फरसाणा पाव
पाव फक्त विकत आणायचं, फरसाण सगळा आपला घरचं.
पाव फक्त. अच्छा, आणि भाजी कोण तयार करतं?
सगळा ह्या दोन नंबरचा भाव
तुम्ही करता. अच्छा, मसाला वगैरे त्याला घरचाच का?
घरचाच.
अच्छा,
आणि ते तीन नंबरवाला तो सगळा फरसाणा बनवतो.
फरसाणा बनवता.
हा गोड माल सगळा मी बनवतो.
तुमची चौथी पिढी आता ही.
चौथी.
अच्छा, ओके. तर धन्यवाद, छान वाटलं तुमच्याशी बोलून. तर मित्रांनो, आत आल्यानंतर ना बघू शकता हायजीन वगैरे किती आहे इथं छानपैकी. अहो काय इथं तेल आहे, किती स्वच्छ प्रकारे कडे आहे. बऱ्याच ठिकाणी लोकांना प्रश्न पडतो की तुम्ही मिसळ खाऊन येता पण त्यांचं किचन तुम्ही बघू शकत नाही मित्रांनो. तर मी आज तुम्हाला त्यांचं किचन पण दाखवणार आहे. खूप साधी माणसं आहेत, घरगुती आहे पूर्ण फॅमिली अख्खी. बघा, हे बघा भाजी वगैरे कशा प्रकारे त्यांनी केलेली आहे. भाजीमध्ये कोणता मसाला तुम्ही वापरला आहे? तर तुमचा घरचाच मसाला.
घरचा मसाला सगळा घरी तयार करतो.
अच्छा अच्छा, तुमच्याशिवाय भाजी कोणी तयार करत नाही. हे आहे नवनाथ किसन त्यांचे दोन नंबरचे भाव आहे आणि हे आहे तीन नंबरचे भाव.
सद्गुरू दोन नंबर, सद्गुरू हा तीन नंबर फरसाण बनवतो.
मित्रांनो, तिन्ही भाऊ यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, सॉरी चारही भाऊ यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
चार चार.
एक जणांना बघा किती प्रसन्न मनाने लोकांची सेवा करतात, असं आपल्याला बघायला मिळत नाही. बारामतीमध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही मिसळ खायला जातो, पण त्या ठिकाणी बरेच लोक बाहेरची लोक जे असतात ना ती कामाला असतात, मालकांचं लक्ष नसतं, मालक कधी कुठं नसतो जाग्यावरती.
हो हो, आमचं नाही.
आणि जरी समजा कुणाला कंप्लेंट करायचं म्हणलं तर कुणाला करायचे याचा प्रश्न पडतो.
हो
खरंच छान वाटलं मला तुम म्हणजे नाही का.
हा बरोबर.
तर आपण बघा तुम्ही हे सॅम्पल भाजी
फरसाण असा डब्यात ठेवलेला.
हे बघा किती हायजीन आहे. छोट्याशा रूममध्ये स्टँडवरती हे मिसळ आहे मित्रांनो. फरसाणा वगैरे बघा किती झाकून व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलेलं आहे. कुठं महत्त्वाचं स्पेस कंट्रोल, कुठं कॉक्रोच वगैरे तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो, कुठं जाळी दिसणार नाही, किती काळजी घेतली जाते. आज सध्या आपण जे लोकांना जेवण वगैरे देतो, लोक काळजी घेत नाही जेवणाची, मग त्यातनं फूड पॉयझन होऊ शकतं, अन्नबाधा होऊ शकते, हे लोक काळजी घेत नाही मित्रांनो. बघा किती छान पद्धतीने हायजीन मेंटेन केलेलं आहे. हे बघा मिसळ अशा प्रकारे त्यांनी वाटीमध्ये ही केलेली आहे. तर फरसाणा तुम्ही बघू शकता.
आणि जरूर या मित्रांनो इथं ते तुम्हाला फरसाणा वगैरे घरी पार्सल म्हणून देतात, एकदा नक्की टेस्ट करा. तुम्ही आल्याशिवाय तर कळणार नाही. जेवढं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन तेवढं मी दाखवणार आहे. मी खूप नाव ऐकून होतो या मिसळीचं आणि इथं आल्यानंतर ना खरंच जे माझे प्रश्न होते ना हे सगळे मिटले. छान वाटलं मला. जे रेग्युलर घरामध्ये जे डबे असतात आपले जर्मनचे, बघा त्या जर्मनच्या डब्यामध्ये यांनी मिसळ ठेवलेली आहे. म्हणजे किती साध्या पद्धतीने म्हणतात ना, इथं आल्यानंतर बघायला मिळतं की आणि डब्यामध्ये पण घाण नाही, व्यवस्थित जिथल्या तिथं व्यवस्थित हायजीन मेंटेन केलेलं आहे. आणि खरंच तुम्ही खूप छान हायजीन मेंटेन केलं आहे. कारण आताचा प्रश्न आहे का नाही महत्त्वाचं, तुम्ही आपण काय करतो की लोकांना देतो पण त्यांच्या किचनमध्ये जात नाही, ह्या गोष्टी बघत नाहीत लोक. तुम्ही फक्त काय करता, चवीला महत्त्व देता. पण इथं आल्यानंतर ना माझे प्रश्न सुटले, मला छान वाटलं की तुमचं महत्त्वाचं किचन बघितलं, खूप छान वाटलं. श्री स्वामी, मी पण स्वामींचाच भक्त आहे. श्री स्वामी समर्थ.
आम्ही पुजारी.
हो का स्वामी म्हणतात ना, जिथं नाही तिथं चमत्कारच घडतो. इथं आल्यानंतर ना मी त्यांच्या भावांशी बोललो तर ते पण म्हणले आम्ही स्वामींची भक्ती करतो आणि स्वामी समर्थांचंच नाव आहे. तर चला मी तुम्हाला बाहेरचं दाखवतो की लोकांचे पण आपण प्रतिक्रिया घेऊया की त्यांना मिसळ वगैरे कशी वाटते, नक्की काय आहे. आता ती लोक इथं पंधराच म्हणजे बारामतीमध्ये जाऊन पण मिसळ खात असतात, पण नक्की इथे येऊनच मिसळ का खात्यात, त्यांचा दररोजचा दिवस मिसळीने का चालू करतात. तर चला आपण जाऊया. या ठिकाणी आल्यानंतर ना चालू आहे लोकांचं, कोणी वडापाव खात आहे, कोणी मिसळ खात आहे. तर तुमचं काय नाव?
तुषार गोपे.
तुषार गोपने.
कोकरे.
कोकरे. आता हे कोकरे साहेब आहेत, हे मिसळ खात आहेत. प्रॉपर तुम्ही इथलेच का? तर तुम्ही बारामतीमध्ये जाऊन मिसळ खाल्ली असेल तर तुम्हाला इथे येऊन मिसळ का वाटते खावाशी, म्हणजे असं काय आहे?
खाली. आम्ही पंचवीस वर्ष इथंच मिसळ खातोय.
हेच खात आहे. अच्छा, म्हणजे तिथलं असं काय आवडतं तुम्हाला, फरसाण आवडतो का घरगुती?
सगळं घरगुती ना.
हां बघा मित्रांनो, मला सांगायला आवडेल तुम्हाला की त्यांचं कोकरे साहेबांचं म्हणणं आहे की घरगुती आहे म्हणून आम्ही इथून मिसळ खातो. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना किचन दाखवलं, किचनमध्ये कसलीच त्यांचं म्हणजे ही नाही, खराब वगैरे काय नाही किचन.
त्यांचं अं, ती तिसरी का चौथी पिढी ही घरगुती.
चौथी पिढी. धन्यवाद. बघा हे लहान मुलगा पण मिसळीचा कसा आनंद घेतोय. आणि हे बाबा बघा, बाबा नमस्कार, तुमचं काय नाव? नाव काय तुमचं? मिसळ छान आहे का? मिसळ छान आहे का? मिसळ छान आहे ना? ओके, चला असू द्या, काय हरकत नाही. त्यांना थोडा ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे, तर आपण जाऊया या ठिकाणी. अं, अजून बरेचसे कस्टमर इथं बसलेले आहे, मिसळचा आनंद घेतात. अं, नमस्कार, तुमचं काय नाव?
रामचंद्र लोखंडे.
रामचंद्र लोखंडे सर, तुम्ही इथं मिसळ खायला फर्स्ट टाइमच आलेत का
नाही, फर्स्ट टाइम नाही, माझा दुसरं टाइम आहे.
दुसरी टाइम आहे? अं, पहिल्या टायमिंग आले होते तेव्हा तुम्ही कुठले प्रॉपर?
प्रॉपर मी निरा
निरा. तुम्ही निरेचे?
निरेच आहे.
बघा सर, निरेवरनं कस्टमर इथं मिसळ खायला येतात. अं, तर मित्रांनो, आपण त्यांना अं, त्यांना विचारूया की तुम्ही पहिल्यांदा मिसळ खायला आल्यानंतर तुम्ही दुसऱ्यांदा मिसळ खायला का आला? तर तुम्ही दुसऱ्यांदा मिसळ खायला का आला?
नाही, पहिली टेस्ट चांगली असल्या कारणानं परत दुसऱ्या येणारच ना माणूस.
आता निरेमध्ये तर तिथं भरपूर मिसळ आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर.
अच्छा, तर अं, छान वाटलं तुमच्याशी बोलून, thank you. या आपण टेबलवरती चालू आहे मिसळ, जे ते मिसळचा आनंद घेतात. मी पण टेस्ट करणार होतो, पण मला फास्ट आहे शनिवारचा, त्यामुळे मी आज मिसळीचा आनंद घेणार नाही. पण जे माझे प्रश्न होते ना, हे सगळे सॉल्व्ह झालेले आहेत. अं, नमस्कार सर, तुमचं काय नाव?
मंगेश कोकरे.
मनोज कोकरे.
मंगेश.
मंगेश, तुम्ही प्रॉपर इथलेच का? मिसळ तुम्ही दररोज खाता का?
हा, दररोज दररोज. आमच्या गावातली मिसळ फेमस आहे.
हां, तुमच्या गावातली मिसळ फेमस आहे.
फेमस आहे.
तुम्ही बारामतीमध्ये अ, मिसळ खाता का इथंच खाता?
येते येते.
इथंच, दुसरीकडे खात नाही मिसळ?
नाही नाही.
लोक बारामतीहून इकडे मिसळ खायला येतात.
हां, नाही, अ, मी ऐकून आहे पुण्याहून पण लोक खायला येतात. नाही खरंच, अ, मला इथं आल्यानंतर मला इथं आवडल्यानंतर त्यांचं काय आवडलं, किचन.
रविवारी खूप गर्दी होती म्हणजे.
किचनमध्ये चांगल्या पद्धतीने जे आपलं फॅमिली म्हणतात ना, कुठं कॉक्रोच नाही, कुठं जाळी नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित पद्धतीने. आणि महत्त्वाचं म्हणजे की तिथे चारही भाऊ अख्खी फॅमिली इन्व्हॉल्व आहे. खूप बाहेर आपण एखाद्या ठिकाणी मिसळ खायला गेलो तर मालकाला शोधावं लागतं की एखादी तिखट भाजी झाली, एखादं काय झालं तर त्या मालकाला कॉल करून सांगावं लागतं. तो मालक काय म्हणतो, मी दहा पंधरा मिनिटांनी आलो, अर्धा तासाने आलो. या गोष्टी इथं नाही आहे, सगळी लोक इथंच आहे. छान वाटलं तुमच्याशी बोलून. श्री स्वामी समर्थ. हे बघा, इथं पण अ, मित्रमंडळी मिसळीचा आनंद घेत आहेत. अ, त्यांच्या चेहऱ्यावरचं एवढं हास्य आहे, मिसळ नक्कीच टेस्ट असणार आहे. तर अ, तुमचं काय नाव सर? निखिल कोकरे. प्रॉपर तुम्ही इथलेच का? म्हणजे मिसळीचा सुरुवात तुम्ही दिवसाने इथनंच चालू करता का दररोज?
दररोज नाही, रविवारी, शनिवार रविवारी.
र- शनिवार रविवार करता. अच्छा अच्छा. अ, मिसळ कशी आहे?
इथंच बाहेर भरपूर छान आहे.
आता बारामतीमध्ये जोगेश्वरी मिसळ आहे, बऱ्याच मिसळ झालेल्या आहेत, तर ह्या मिसळ आणि त्या मिसळमध्ये काय फरक आहे?
सोडून कुठं खातच नाही आम्ही.
खातच नाही, स्पेशल खात नाही, म्हणजे फरसाणा खूप छान आहे.
देशात कुठं खातच नाही. हा, फरसाणा बी आम्ही नेतो तो
अच्छा, छान वाटलं. हे बघा.
ह्यांचा बर्थडे ते निमित्त पार्टी.
हां, अं, तुमचं काय नाव?
अनिश कोकरे.
बघा, तुम्ही भाऊ भाऊ आहेत का?
हो हो.
सख्खे भाऊ भाऊ. बघा मित्रांनो, अं, हे मंगेश कोकरे ना, निखिल कोकरे आणि हे अनिश कोकरे, ह्या दोघं भाऊ भाऊ आहेत मित्रांनो, बघू शकता. तर अं, महत्त्वाचं ह्यांना आपण शुभेच्छा देऊया, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. यांचा बड्डे आहे आज आणि त्यामुळे सगळ्यांना पार्टी का इथं? अच्छा, ओके, अं, ठीक आहे, चला, thank you. इथं पण मिसळ चालू आहे खाण्याचं. अं, कशी आहे मिसळ?
छान आहे, छान.
छान आहे ना? तुम्ही कुठले प्रॉपर?
बारामती, कुरणेवाडी गाव आहे.
बारामती. बारामतीतनं तुम्ही इथं मिसळ खायला येता. बारामतीतलं मिसळ तुम्हाला आवडत नाही का?
नाही नाही, गाव कुरणेवाडी, कुरणेवाडीवरून निघालो.
हां हा, पण बारामतीतनं तुम्ही मिसळ टेस्ट केलीच असेल ना एक दोन जाग्यावरती?
नाही, बारामतीपेक्षा छान आहे.
छान आहे ना? अच्छा. हे पण काका मिसळ खात आहेत. अं, त्यांच्या चेहऱ्याचं हास्य बघू शकता. म्हणजे अं, इथं प्रत्येक कस्टमरच्या चेहऱ्यावर हास्य आहे मिसळ खाताना. नक्कीच त्याची क्वालिटी चांगली असणार आहे. काका नमस्कार, तुमचं काय नाव?
रामचंद्र खामगळ.
खामगळ. तुम्ही प्रॉपर खामगळवाडी.
खामगळ.
मिसळची सुरुवात इथनंच करता खाऊन? अच्छा, पहिल्यापासून येत.
पहिल्यापासून येतच आहे, आवड.
छान
सकाळी दुपारी यायचं आणि खायचं आणि जायचं.
छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
हा.
छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
हा, मस्त मस्त.
श्री स्वामी समर्थ.
बॉडी बॉयची मिसळ आहे सगळ्या. हा? ए, तिकडे बघ नको. बॉडी बॉयची. साहेब कधी येते? गेले.
अं, तर इथं मित्रांनो, अं, आपले अं, आमचे जवळचे मित्र इथं मिसळ खायला आलेले आहेत, अभिषेक आणि त्यांचे मित्र. अं, सर नमस्कार. अं, तुमचं काय नाव म्हणले?
निखिल मुळे.
हां, निखिल मुळे. अं, सर तुम्ही कुठं असता?
मी बारामतीतच असतो, पण पुण्यामध्ये जॉब असतो माझा.
पुण्यामध्ये तुम्ही जॉब करता. अं, पुण्यामध्ये तुम्ही मिसळ खाल्ली ना?
हो, खाल्ली.
मग तुम्ही अं, इतक्या एवढ्या लांब मिसळ खायला आला, नक्की अं, काय सांगू शकताल?
नाही, खूप ऐकलं होतं या मिसळबद्दल की माळेगावची प्रसिद्ध मिसळ, पणदरेची स्पेशल, त्यामुळे आलो आज पहिल्यांदाच खायला.
हां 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 हां.
बघूया आता कसं.
नक्कीच अं, मिसळीचा आनंद घ्या सर. मिसळीचा खूप छान मिसळ आहे.
आणि हा अभिषेक आहे, माझ्याबरोबर जॉब करतो डायनामिक्समध्ये. त्याला पण विचारूया की तू फर्स्ट टाइमच मिसळ खातोय का ह्याच्या अगोदर पण तू मिसळ खायला आला होता?
ह्याच्या अगोदर मिसळ खाल्ली होती, पण पणदरेची मिसळचं खूप नाव ऐकलं होतं, तेव्हा खाण्यासाठी आलो होतो.
महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे सगळे बारामतीमधनं आलेले आहेत आणि बारामतीमधनं पंधरा हे अंतर कमीत कमी तेरा चौदा किलोमीटर आहे. एवढा लांब येऊन मिसळ खायला लोक येतात. नक्कीच या मिसळीमध्ये खरंच काय आहे हे तुम्हाला इथं आल्यानंतर सरप्राईज कळेल. तर या नक्की मित्रांनो, मिसळीचा आनंद घ्या. आणि चला, छान वाटलं सर तुमच्याशी बोलून, धन्यवाद. एकदा चहा कसा आहे, दूध कसं आहे? दूध दूध एक नंबर आहे.
दूध एक नंबर आहे.
मिसळ खाल्ली होती तुम्ही इथं?
खाल्ली खाल्ली.
मिसळीचं काय सांगताल? बारामतीमध्ये एवढे दुकान झालेत मिसळीचे, ऑस्करवाडी, बरंच काय काय.
बारामतीमध्ये बाकीचे भरपूर दुकानं आलेत मिसळीचे, पण पंधरासारखी चव नाही कुठे मिळणार.
चव नाही आहे. अच्छा अच्छा. तुम्ही खाल्ली मिसळ इथं?
हो, खाल्ली ना.
तुम्ही प्रॉपर इथलेच का? मिसळ सुरू इथनंच चालू करता खायला? बरं बरं.
सकाळची सुरुवात मिसळीपासूनच.
तुम्ही तुम्ही काय करता
बारामतीला जॉबला.
जॉबला? कुठं?
बारामतीला फेर रोड.
फॅरोर कंपनीमध्ये. माझे पण मित्र आहेत मुकेश कराळे वगैरे आहेत ना. चला, छान वाटलं सगळ्यांशी गप्पा मारून. व्ही पी ब्लॉग्सला तुम्ही सबस्क्राईब करा.
Yes sir.
Shri Swami.